नमस्कार. कवी सुरेश भट यांची इतकेच मला जाताना सरणावर कळले होते ही कविता मी आज सादर करतोय. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, पाऊल कधी वाऱ्याचे माघारी वळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमलेन मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रुंत मिसळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वनवन केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. धन्यवाद.